महाराष्ट्राची लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्येनुसार सर्वाधिक लोकसंख्या असणारी जिल्हे. पहिला जिल्हा ठाणे, दुसरा पुणे, तिसरा मुंबई उपनगर आणि चौथा नाशिक. आता पाहूया लोकसंख्येनुसार सर्वात कमी लोकसंख्या असणारे जिल्हे. पहिला सिंधुदुर्ग, दुसरा गडचिरोली, तिसरा हिंगोली आणि चौथा वाशिम. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, तसेच लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.